ती चहा पित नाही, ती काय करायचं सांगू तुम्हाला, साखरच नाही कशी चहा पिते ती बाबा.
हां बरं आता तू म्हणतोय तसंच करू. ती धार काढते का नाही, झाली आता दोन दिवसात साखर संपते. बरं साखर जाणत नाही.
आणि परत ती पण आणणार का चहाची पैसे नाही तर म्हणत पैसे.
बर बर तू म्हणतोय तसंच करतो आता. नमस्कार मित्रांनो, बघा तुमच्या कविताईची म्हशी धार काढायला चालू आहे.
म्हशी जवळ येऊ नका, मागं सारखा.
कशी करते बघा तेव्हा.
त्यांना चालत नाही म्हैस व.
कोणाला मला चालत नाही का त्यांना चालत नाही?
तुम्हाला तुम्हाला चालत नाही, कशी बघती म्हैस?
म्हशीला सवय आहे धार काढताना कोण जवळ गेलं का नाही ती बादली फिदली बघत नाही हो, पळतच तिच्या अंगावर सुटते. मस्त माझी पण सवय आहे पण ती अजिबात मेळ खात नाही. होय बसलं दोघं दारा काढाय तरी काय करत नाही, पण असं दारा काढताना समोर कोण गेलं की त्याला सुट्टी देत नाही.
जी धारला बसलं म्हैस काय करते मित्राव, आधी बसलं की वास घेते.
हा
तुम्ही म्हणचाल काय तर काय तू काय तर म्हणते, तर तर खरंच वास घेते म्हैस. नाहीतर मग ते नाही वास घेतला, दुसरं आलं कोण बसलं तर अजिबात काढू देत नाही. ते तिच्या सवजच लागतंय जय त्याला.
आपल्या दोघा शेवट कोण आहे आपल्या चित्रावर धार काढाय? दररोज उठलं की आपणच आहे.
अहो नड अडचण सांगून येते का नड अडचण.
नसली तरी मित्रांनो आमच्यात कोण नाही, आम्हीच बारमाय आहे. तर हे बघा इकडं आपली गुरं सगळी आज जरा तुम्हाला दिसत नाही ती, पण गुरं धुतली ती बरं का आज चकाट मस्तपैकी. हे बघा एस टी पिन धुतली, त्याच्या खाली पाणी पण साठलेलं आहे. आता कसं झालं, ही डबरी गच्च भरली ती काय काढता येत नाही पाणी, पण गुरं हे बघा आज धुतल्यामुळं कशी दिसते ती. हे बघा तुळतुळीत निसती दिसते ती का नाही? हे बघा ही पांढरी गाय. गुरं घाण झाली होती हो, लय घाण झाली ती. आज धुईन उद्या धुईन, त्यात धुतलीच नाही ती, त्यामुळं आज शेवटी धुवून घेतली. आणि मित्रांनो व्हिडिओ काढायचा एवढा उशीरचा म्हणजे टायमिंग का लागलं तर कविता ताई तुमची गेली ती गवताला. कविता ताईनं आज हो का न वज उचलायचो गवत आणले. कसलं गवत म्हणाय तुम्ही कमेंट करून सांगा बरं का, काय म्हणते ती ह्याला. शेळ्या निसते बघा करड आपली का नाही पाट बोकड आणि शेळी तुटून पडली ते येऊन निसते. शेळी तर गुडघ्यावर येऊन कशी खाते बघा. गवताला काय म्हणते ती ग या? कसलं कांड गवत आहे बघा, तिथं आत दोन ठिके भरून टाकली तिने, वरण सुट्टा अजून वेगळा आहे. आणि ह्याला मुळे फिळे एवढ्या म्हणावाशा काही नाही ते, त्यामुळं कराकर हाणते ती. तर बघा इकडं पोरांचं काय चालू आहे. पोरांना चूल पेटवायला सांगितली होती, गॅस संपलाय, पोरा अभ्यास करते ती का चूल पेटवती. ओंकार पेटली का चूल? तर ओंकारकडे चूल पेटवायचं चालू आहे बघा. ओंकार कशी चूल पेटवतोय, कागदच निसती घालायला चालू आहे ती. अरे प्लास्टिकची कागद घाल. हम्म
पेटव लवकर, ती एक चूल पाहिजे.
आणि ही दोन कोंबडं बघा. हे कोंबड्या तर आम्हाला का नाही काय म्हणते तसं काम झालंय होय ग.
होय होय.
मैत्र मैत्रिणी आहे त्याच्या, मैत्र मैत्रिणी.
दोन्ही कोंबडा आहेत आणि मैत्री मैत्रिणी कशी, मित्र मित्र भाऊ भाऊ म्हणलं तर चालेल.
ते भाऊ जायचं वय.
ती चार जी पिल्ली होती का मित्रांनो, त्यातले एवढं दोन उरले तर बघा. चार एक चारी कोंबडं होतं, एक बोक्यात नेला खरडा, एक गेला कुठं गायबच झाला, कशात नेला ते बी माहित नाही. आणि आता ही दोनच वाघ राहिलेत आणि एकामेकाला सोडून राहत नाही तर बरं का.
भाऊ भाऊ आहेत.
जीवाला जीव देऊन राहते तर संघच असते दोघं, जाईल तिथं संघ असते.
खायला संग, हिंडायला संग, जाळी दोघ संग.
आणि ही एक दोघं भाऊ भाऊ आहेत, ही एक आणि इकडे याचा अभ्यास चालू आहे. ही एक कसा अभ्यास तर चालू आहे बा. दादू तसं पाठवतंय का? आणि घरात तिथं आतल्या साईडला काय आहे,
कुठे
पडेल का नाही? हा पेटवली बघा ओंकारनं चूल. आता ओंकार काय करायचंय?
काय माहित पेटव सांगितले.
निकी पेटवाय सांगितली. काय पेटवाय सांगितली निकी?
चुल
मग काय चहा करायचा आहे का दूध तापवायचं आहे?
दुधाचं फुगून आणून ठेव की रे मग कर.
मला वाटलं चहाच प्यायचा.
ते बघा आला बघा आवाज. आपल्याला दूध बी नाही ना, आपण चहा बी पित नाही दोघं. त्यांची मात्र आयशे दिवसातनं पाच साधा चहा होतोय.
बघा ती चहा पित नाही, ती काय करायचं सांगू तुम्हाला, साखरच नाही कशी चहा पिते ती बाबा.
हा बरं आता तू म्हणतोय तसंच करू. ती धार काढते का नाही, झाली आता दोन दिवसात साखर संपते, बरं साखर जाणत नाही.
आणि परत ही पण आणणार का चहाची पैसे नाही तर म्हणत पैसे.
बर बर तू म्हणतोय तसंच करतो आता.
मग बघा कसं नुसतं दूध प्यायला सुरुवात करते.
निरच
मग तापून तर पेन नाही तर निरसं तर
तापून पिल, पण निरच कशी पिल?
आली आली ग बस.
बर बर
काय चाललंय बाप लेकाचं?
काय नाही जरा मजेत मजेत चालू होतं.
काय
बोल ना चालू
मजाक मजाक बोलणं चालू होतं ग.
कसं पेटली का चूल?
पिटली
दुधाच भोगलं आणून ठेव बरोबर. जा जा.
बरं तुला सांगायचं होतं जरा आता ये ये परत साखर घे जरा मागून बरं चहा प्यायला पण पैसे नाही तुला पप्पा तुला पाहिजे ते आणून देत
काय काय का काय नाही मला गवत आणायला काय वजीच्या वजे डोटकुरीवर घेऊन येते गवत ती.
आणि तू बाहेर गेल्या काल पप्पाने किती काम करत होती? हा
दिसलं नाही का डोळ्याला तुला? लगेच तू गावात आणलेलं दाखवते काय आमच्या डोळ्याला?
तुला पप्पाची माहिती काय?
हा
ना पप्पाची माहिती ना?
का
नाही ह्याला पप्पाची लय माया लागली आता. तो पार्ट बदललं काय?
पारड कसलं पारड
हा आता पप्पाच्या साईडनं झालाय काय?
दोघांच्या पण बोल.
चुकीला चुकी म्हणणारच आहे ती हो. ती कधी पार्ट बदलत नाही, आज ह्या पार्टीत उद्या त्या पार्टीत. आणि त्या आईबापाची कधी फुटाफूट करत नाही, दोन्ही एकच. पण जी प्रमाण जास्त होतंय जीवाला शरीराला धोकादायक आहे, त्यामुळे ती म्हणतंय साखर आणू नका, मम्मीचा चहा कमी करत करत दूध आहे दूध पिऊ दे गरम करून.
अरे मी का म्हणतो तसं वाटत तुझं रक्त जळतं का मग?
कशाला कोण म्हणलं तुला असं?
चाल. आता कोण म्हणलं म्हणजे आता कोण काय सांग.
आईच म्हणली बाबाला बी लय चहा लागतोय असं तीच म्हणलं.
हा तू म्हणली. अहो माझा बंद कसा चहा केला माहित आहे? ती म्हणली रक्त जळतं पित जाऊ नको. म्हणून मला किती दिवस पाच नाही आणि पितोय. आणि आता मी तसंच म्हणतोय, हा चहा पित जाऊ नको, रक्त जळते आजी तुझ्या रक्त. हा तर ऐकत नाही.
तर ओंकारचा चहा सोडायला कविता ताईनं काय अक्कल चालवली होती, चहा प्यायलं की रक्त जळतंय त्यापेक्षा दूध पेत जा म्हणून त्याचा चहा सोडायला लावला. आणि ते आता कमीत कमी पाच वर्ष झालं चहा पित नाही. आणि आता कविता ताई ओंकार म्हणतो ती बरोबर आहे, तुमचं बी रक्त जळतंय, तुम्ही बी चहा सोडा, मोर निरशी बादली भरलेली आहे, काय प्यायची दूध प्या.
मित्रांनो मित्रांनो बघा आता असं म्हणलं कसं बघायला लागली.
रागान बघती काय? आ
मग काय हो? डोळा लाल भडक करून बघते.
उन्हातानाचा जीव घायला आलाय ती वजा आणून ना कटाळा आलाय. आता चहा करून प्यावा म्हणले तुम्ही दोघांनी ही नाटकं चालू केली ती.
लागा तुझा दिवसात चार पाच सहा वेळा चहा होतोय.
कितीदा पेज असतो कितीदा
ठेवले मग तुला काय माहिती?
भाकर खाई दूध पिये. अरे मसरा ते आपल्यात पेगी दूध रेटून.
दूध
रिटर्न हो टन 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 टुन टुन.
हा हा ओंकार सांगतोय.
मी टणटणी दोन टणटणी धू काय? अरे वागा जातो तसं भोगला आणून ठेव, जळायला लागलंय जाळ. जा एक तर काय म्हणते ते तसं गॅस संपलाय. सकाळ संध्याकाळ चुलीवर आहे मित्रावर मुलकाची आपदा उठली या, वार कावार सुटतंय, गॅस भरून आणावं हे तसलं काय नाही बघा. कशी करती कशी करून घालती या, खाय मिळतंय ते टायमाला चोंद देऊन शिना कशी का करना.
हा बघा मित्रांनो, खाया भेटतंय तीन टायमाला चोंद देऊन कशी का करणार हेच सांगणार.
हो
जावा आज हे आणा, ओ माझ्यात ही येणार आहे ती, माझा ती येणार आहे, खर्च करायला लावणारी हीच, आम्हाला बोलणारी हीच.
ए थांबा थांबा ए ए मित्रांनो
आ
होय ए
बाप काय माझा भाव आला
नव दोन्ही बाजून बोलाय तू, ही पण नाही की एकच तोंड आहे की तुला.
तसं नव वाय
आ
ए
आता वारा कावार सुटतंय.
आपण तीन तीन टाइम खातो आणि किती टाइम खातो?
ही पाच टाइम खाते, हिला दिवसाला एक टोपलं भाकरी लागते ते.
आ आता टाकाला का बघ रा माहित
एक भाकर खायची पंचायत एक टोपलं,
किती
आहे.
एक भाकर भाकर खायची पंचायत एक टोपलं का खायची.
मग टोपल्यात किती भाकरी असते ते?
आता बसतील तेवढं बसते त्या बसून तेवढ्या.
मग तू किती भाकरी खाते?
मी लय खाती लय खाती लय खाती.